अध्यक्ष महाशय, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो आणि शिवभक्तांनो, सर्वांना माझा नमस्कार. शिवनेरीवरती एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी शिवबा जन्मला. शिवनेरीवरती एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी शिवबा जन्मला. छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. स्वराज्याची निर्मिती करणे ही खूप अवघड गोष्ट शिवरायांनी साध्य केली. शिवरायांनी वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी आपल्या सवंगड्यासोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. मालोजीसरे, मुरारबाजी देशपांडे, नेताजी पालकर अशा अनेक शूरवीरांनी साथ दिली. आपण 19 फेब्रुवारी 2025 शिवाजी महाराजांची 395वी शिवजयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे लाडके राजा होते. त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. माता जिजाऊंनी शिवाजी महाराजांवर उत्तम संस्कार केले, तर पिता शहाजी महाराजांकडून शौर्याचा वारसा लाभला. छत्रपती शिवाजी महाराज यांचा 6 जून 1674 रोजी राज्याभिषेक करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज रयतेला न्यायप्रिय राजा मिळाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नसल्याने प्रत्येक स्त्रियांना मान मिळाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमी रयतेच्या सुखाचा विचार करून साधू संतांचा आदर केला, गरिबांची मदत केली. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर व पराक्रमी राजा होते. त्यांनी रायगड, राजगड, प्रतापगड, कोंढाणा, विशाल तोरणा, शिवनेरी, खंदिरणे, सुवर्णदुर्ग, पन्हाळा किल्ला, लोहगड, विजयदुर्ग असे अनेक गड जिंकले. शेतकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजना आखल्या. अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा अनेक शत्रूंना त्यांनी हरवले. शत्रूंचा नाश करून रयतेला गुलामगिरीतून मुक्त केले. त्यांनी गनिमी कावा ही युद्धनीती वापरली. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. स्वराज्यातील जनता हळहळली, पण काळाने झेप घातली. या रयतेच्या राजाला माझा त्रिवार मानाचा मुजरा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाऊ शहाजीराजे भोसले, तर छत्रपती शिवाजीराजे यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे मालोजीराजे भोसले असे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या विश्वासू सरदार तानाजी मालुसरे आणि त्यांच्या मावळ्यांच्या मदतीने कोंढाणा किल्ला जिंकला. या लढाईत तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले होते. कोंढाणा या लढाईला सिंहगडची लढाई असेही म्हणतात. ही लढाई 4 फेब्रुवारी 1670 रोजी रात्री झाली होती. ही लढाई पुणे शहराच्या जवळील सिंहगड किल्ल्यावर झाली होती. त्या काळात सिंहगड किल्ल्याला कोंढाणा म्हटले जायचे. या लढाईत मराठा साम्राज्याचा सेनापती तानाजी मालुसरे आणि सिंहगडचा राजपूत किल्लेदार उदयभानसिंग राठोड लढाई झाली होती. या लढाईत मराठ्यांनी विजय मिळवला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी या लढाईच्या निमित्ताने म्हटले आहे, गड आला पण सिंह गेला हे वाक्य उद्गारले होते. म्हणजेच मोठा मोठा गड जिंकला, परंतु सिंहासारखा माणूस आपला वीरमरण त्याला आले. म्हणूनच म्हटले की गड आला पण सिंह गेला. म्हणूनच म्हणता येईल, आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, अजूनही संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा दरारा, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा दरारा. त्यांना आपण एवढेच लक्षात ठेवता येईल की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आचरणात आणण्याचा प्रयत्न तरी केला पाहिजे ना. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा.